वरिष्ठ सभागृहात अशी शिवी देण्याची पद्धत नाही. अंबादास दानवे यांनी अशा प्रकारे शिवी देणे म्हणजे हा सभागृहाचा अपमान आहे. विरोधी पक्षनेता हा मुख्यमंत्री पदाच्या दर्जा पदाच्या दर्जाचा माणूस असतो. तो विरोधकांची भूमिका मांडत असतो. कुणाच्या तरी बाजूला बसल्याने दानवेंवर परिणाम झालेला दिसतो आहे. शिवी देणे ही बाब चुकीची आहे.
सभागृहामध्ये अशा पद्धतीची शिवी देण्याचा पद्धत नाही आहे, पण दानवेजींनी ही शिवी देणं म्हणजे मला तरी असं वाटतं की हा सभागृहाचा अपमान आहे. आणि त्याच्या बाबतीमध्ये मला तरी वाटतं की ज्यावेळेस सभागृह सुरू होईल तर आम्ही सभापतींकडे ही मागणी करणार आहोत की ज्याप्रमाणे एखादा सभासद छोट्या मोठ्या चुका करतो त्यावेळेस तुम्ही वेगळ्या वेगळ्या शिक्षा त्यांना देत असतात. आता जर विरोधी पक्षनेता एक व्हॅलंटू मुख्यमंत्र्याच्या दर्जाचा माणूस तो असतो की सरकारनंतर अपोजिशनला जे महत्व आहे त्याचा तो नेता असतो, त्यांनी कसं वागावं आणि त्यांनी कसं बोलावं याचा न्याय आम्हाला द्यावा अशी मागणी आम्ही सभापतींकडे करणार आहोत.
सर, सकाळपासूनच
राहुल गांधी यांच्या वक्तव्याच्या निषेधाची मागणी आता होते. अं, तुमचं एकंदरीत काय मत आहे हिंदू हिंसक असल्याच्या वक्तव्यावरती?
हे बघा, वक्तव्य कुठल्या याच्यापेक्षा आपण कोण आहोत, आपण प्रोटोकॉलच्या हिशोबाने विरोधी पक्षनेते आहोत.
हा हातात नाही ना माझ्या, तो सांग ना.
आपल्याकडे लोक न्याय भूमिकेतून बघण्याचा प्रयत्न करत असतात. सरकारकडनं न्याय मिळाला नाही तर हा आमचा बोलणारा आवाज आहे म्हणून बोलत असतात. तर शिवाय हा काय आवाज होऊ शकतो काय? मला तरी असं वाटतं की ही लाखोली त्यांनी जी वाहिलेली आहे त्याला आम्ही येणाऱ्या उद्याच्या सत्रामध्ये ती लाखोली त्यांना कशी परत करता येईल याचा प्रयत्न करू.
सर, सकाळपासूनच परिषदेत गदारोळ सुरू होता.
शिवसेनेनं हिंदुत्व सोडलं असं म्हणावं, कारण मुद्दा हिंदुत्वाचा होता.
आधी बीसीसीआयचा काल जी मॅच आपण जिंकलेला आहे त्याच्यावरून गदारोळ झाला बीसीसीआयच्या विरोधात आणि त्याच्यानंतर थेट शिवीगाळपर्यंत हे प्रकरण नेलेलं आहे.
बघा, गदारोळ होत असतात, आपसात वाद होत असतात, हे सभागृहात सुरू असतं, पण शिवी देणं मला तरी असं वाटतं ही बाब चुकीची आहे.
उबाठा पक्षानं
आता आम्ही पण वीस वीस बावीस बावीस वर्षापासून सभागृहामध्ये आहोत, पण अशा पद्धतीच्या शिव्या देण्याचा प्रकार कधी बघण्यात मिळाला नाही. आणि दानवे मला तरी असं वाटतं कोणाच्या तरी बाजूला बसल्यामुळे बिघडले की काय असं मला वाटायला लागलं.
काय कोणाच्या बाजूला बसले कोणाच्या बाजूला बसले असं मला
पाटील साहेब, पाटील साहेब, मुद्दा हिंदुत्वाचा बाजूला बसल्यामुळे कोणाच्या बाजूला बसल्यामुळे
दानवे असं म्हणाले की मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, जर माझ्याकडे कोणी बोट करत असेल तर ते तोडण्याचा मला अधिकार आहे. माझ्यावर केस असेल तर मी तडीपार आहे.
अहो, बाळासाहेबांचे सगळे शिवसैनिक आहे.
समोर समोर
बोट तोडणं म्हणजे काय, ही एक प्रकारची धमकीच झाली ना. आपण धमकी देणारे नाहीये, उलट कोणी धमकी देत असेल तर त्या लोकांना न्याय मिळवून देणारे लोक आहोत. त्यामुळे सभागृहामध्ये धमकी हा विषय चालत नाही. इथे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार जे निवडून येतात ते काय टाळ्या वाजून किंवा नाटक करून निवडून येत नाही, तेही त्याच पद्धतीचे असतात. इथलं इथे नौटंकी चालत नाही.
पण ते लोक लोकसभेनंतर त्यांची
ते ते सभागृहात जे आले आहेत ते लोकांमधून आले नसल्यामुळे त्यांना हे असं वाटतं. ते मागच्या दरवाजाने आलेले आहे.
लोकसभेमुळे त्यांचा आत्मविषय आत्मविश्वास लोकसभेमुळे लोकसभेनंतर
हॅलो,
लोकसभा याचा निषेध करावा वाटतंय का?
त्यांचा आत्मविश्वास वाढला असं म्हण- असं वाटतंय लोकसभा निवडणुकीनंतर?
हे बघा, लोकसभेचा निकाल कसा लागला, काय लागला त्याच्याबद्दल आपलं म्हणणं नाही. त्यांना यश वाटत असेल त्यांनी आनंद करावा आणि ते निश्चितपणाने त्या गोष्टीला कोणाचं दुमत नाहीये. पण रावसा राव दानवे हे या ठिकाणी विरोधी पक्षनेते आहे, त्यांनी या पद्धतीनं वागणंच हे चुकीचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
पंतप्रधानांनी सुद्धा हे वक्तव्य गंभीर असल्याचं म्हटलेलं होतं. राहुल गांधी यांचं हिंदू हिंसक असल्याचं ते वक्तव्य होतं. तुम्हाला वाटत नाही या ठिकाणी निषेध करायला हवं?
उबाठा हिंदुत्व विसरते.
आता उबाठाकडे कुठला हिंदुत्व राहिलंय आपण पाहिलंय. फिलिस्तीनीच्या बाबतीमध्ये संजय राऊत काय बोलले, आता मला बोलण्याची गरज आहे का? जाऊ द्या तो विषय थोडा.
पण सर, राहुल गांधींच्या वक्तव्याला कसं बघ?
ठीक आहे, आता ते झालंय ते बघूया.
उबाठा.